नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर। सुप्रभात की वेला है। सानप ग्रुप सेमरला आश्रम में ठहरे धारेश्वर से चलकर। बहुत अच्छा आश्रम है यहाँ पर, माँ नर्मदा जी के बिल्कुल किनारे पर है सेमरला आश्रम, मैया का पावन तट। ओम नमः शिवाय, ओम
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। कैलासराम शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुकुळी कारुण्य शंभो दुःखहारी तुझवीन शंभो मज कोण तारे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नर्मदा मैया की हर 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 महादेव, हर हर हे भगवान.
जय, महादेव, नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय, महादेव की जय.
नर्मदे हर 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 महादेव. सेमरला घाट धारेश्वरच्या पुढे एक आठ किलोमीटर. खूप छानसा आश्रम. रात्री सानप महाराज विश्रांती घेतली. सर्व प्रेक्षकांना सुप्रभात, सुप्रभात. नर्मदे हर हर. सानप महाराज ग्रुप आता सेमरदला या ठिकाणाहून निघाल्यानंतर एक साधारणतः तीन किलोमीटरवरती हे मोराला हे गाव येत आहे. गाव खूप मोठं आहे तसं छानसं. आणि आता इथून विमलेश्वर साधारणतः दोन किलोमीटर. नर्मदे हा, नर्मदे दो किलोमीटर. अच्छा ठीक. ये क्या कौन सा गाव?
ये मुराला.
मोराला. नर्मदे बड़ा है गाव. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. महाराष्ट्र का आराध्य दैवत विठ्ठलजी भगवान, ये विमलेश्वर आश्रम. आता विमलेश्वर या ठिकाणाहून एक किलोमीटर राहिलेला आहे आणि त्याच्या पाठीमागं हा आश्रम आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. जगद्गुरु नर्मदे हर. जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज संत सेवा मा नर्मदा आश्रम अन्नक्षेत्र. नर्मदे रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. विठ्ठल भगवान की.
जय हो. हा, इथे इथे
ये आश्रम अभी बनवाया इस साल बाबाजींनी, अगदी विमलेश्वरमध्ये छानपैकी. आणि आता इथे आलो तर आम्ही सर्व. आणि हे सूर्यनारायण भगवान बी आहेत.
आणि तसंच कॅमेरा आणि इकडे या.
नर्मदे. हो, आलो की, आलो की.
हे बघा, हे ही समोरची टेकडीवरती आपण हा तिथे एकावन्न फुटाची विठ्ठलाची मूर्ती करतोय.
समोरचे टेकडी. हां
त्याच्या शेजारी अकरा फुटाची ज्ञानेश्वर माऊली, अकरा फुटाची तुकाराम महाराज. आणि त्याच्या जे मूर्ती बनणार आहे अशी, त्या मूर्तीच्या खाली जी राहणार आहे तिथं आपण मेडिटेशन सेंटर, ध्यान धारणा केंद्र करतोय.
हां अरे वा, बहुत बढिया.
चाळीस लोक बसतील असं. आणि ह्या ठिकाणी हा एक एक छोटा डोंगर आहे, त्या तिथं आपण सत्तावीस नक्षत्र, नऊ ग्रह, बारा राशी असं तिथं करतोय.
हां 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 अरे वा.
हां, आणि मी इथं पुनावाले बाबाजी म्हणून प्रसिद्ध आहे आणि आपले वारकरी संप्रदायामध्ये मला विजय महाराज म्हणतात.
बाबाजी, आपलं नाव काय? अच्छा,
हां हां श्री क्षेत्र देहूगावमध्ये असतो मी.
विजय महाराज. पूर्ण नाव?
तिथं विजय महाराज विचारलं का सांगतो.
हां हां
हा, गाथा मंदिराच्या जवळच आहे.
अरे वा वा वा
नर्मदे हर.
वा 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 वा, छान छान. आणि तुमचा संकल्प माया लवकरात लवकर पूर्णतेला नेहो, हीच तिच्या चरणी आम्ही सर्व परिक्रमावासी प्रार्थना करतोय.
चला बाबा, सावकाश जावा. वा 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 वा.
सानप महाराज.
नर्मदे हर, नर्मदे हर. खूप खूप धन्यवाद, खूप खूप.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. खूप छान आनंद वाटला हे सर्व पाहिल्यानंतर. नर्मदे हर. हर. पांडवकालीन श्री विमलेश्वर धाम मंदिर, बेलसर, बडवाच्या पाठीमागे पाच किलोमीटर. नर्मदे हर. मैयाच्या किनारी आणि पांडवांनी बनवलेलं हे स्वतः मंदिर. नर्मदे हर, नर्मदे हर. पूर्ण दगडी बांधकाम. नर्मदे हर.
नर्मदे हर, जय भोले बाबा की जय हो. नर्मदे विमलेश्वर महादेव, ग्राम बेलसर.
जय भोलेनाथ, जय महादेव.
जय भोलेनाथ.
आप बैठ जाओ पहले कि मैं बैठूं?
ओम विमलेश्वर भगवान की जय हो.
नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, विमलेश्वराय शिव विमलेश्वराय नमः शिवाय, शिव नमः शिवाय, ईश्वराय शिव विमलेश्वराय हर हर भोले नमः शिवाय.
विमलेश्वर भगवान की जय हो.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम विष्णुआय नमः, ओम विष्णुआय नमः, ओम विष्णुआय नमः, ओम विष्णुआय नमो नमः. विमलेश्वरं देवं महादेवाय नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः हर हर महादेव.
जल घेऊ.
जय हो बाबा भोलेनाथ विमलेश्वर महादेवं नमः शिवाय नमः.
ओम ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय,
आपके चरणों में कोटि कोटि नमन चरणों। जय हो मेरे महादेव जी.
ओम नमः शिवाय.
जय हो माई, तो चिंता काई. हे जगदंबे जगत पानी जगत जननी जगत माता जगत पिता परमेश्वरी पार्वती माता जगत माता.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
जय हो माई, जय हो मेरी मैया, हे माई.
ओम नमः शिवाय.
राम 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 हरे हरे, कृष्णं कृष्णं कृष्णाय वासुदेवं नमः.
दारिद्र्यदुःखदहनाय शिव नमः शिवाय. भवानी प्रियाय सकलाधराय कालांतकाय
बाबाजी.
हाँ जी, एक मिनट.
गंगाधराय गजराजवदनाय रामप्रियाय रूपान्तरप्रदाय नागप्रियाय मुक्ताप्रदाय मुक्तेश्वरप्रदाय सर्वदाय दारिद्र्यदुःखनाश नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
मुक्तेश्वराय भुजाय गीताप्रियाय विश्वश्रवणाय नागनाथाय विश्वराय दारिद्र्यदुःखनाश नमः शिवाय.
जय हो भोले बाबा की जय हो, जय हो, जय ओम नमः शिवाय. बस
सर्वसिद्धिदातारं
हे
नव्यः पठन
पैसा लिया है बाबूजी. नर्मदे
त्रिकालदर्शी सनातन स्वामी भगवान
नर्मदे. ठीक है, नर्मदे.
नर्मदे हर.
नर्मदे हर. अभी नर्मदे हर. चंद्रावती होळकर या असणाऱ्या राणीने विमलेश्वरची सेवा केल्यानंतर विमलेश्वर प्रसन्न झाल्यानंतर त्यांनी या ठिकाणी सहा मन घंटा या ठिकाणी या असणाऱ्या चंद्र चंद्रेश्वरला अर्पण केलेली आहे. बघा या घंटेचा आवाज. नर्मदे हर. ही सहा मनाची घंटा आहे. नर्मदे हर. विमलेश्वर या ठिकाणी आणि हे नवनाथ आणि दहावे असणारे आपले विमलेश्वर भगवान आज सानप महाराज यांचं दर्शन घेत आहेत. नर्मदे हर. नर्मदे
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
अभी हम चंद्रेश्वर महादेव के द्वार पर हैं. यहाँ रानी चंद्रावती ने नौ छः मन का घंटा दान किया था. ये छः मन का घंटा, छः मन का घंटा है ये रानी चंद्रावती होलकर ने दान किया.
नर्मदे हर.
और यहाँ बारह ज्योतिर्लिंग विराजमान हैं. गुरुदेव दर्शन कर रहे हैं.
ये ग्यारह ज्योतिर्लिंग और विमलेश्वर बारहवा ज्योतिर्लिंग है.
हाँ, ग्यारह यहाँ पे है और बारहवां ज्योतिर्लिंग विमलेश्वर जी महाराज.
नर्मदे नर्मदे हर. माई सामने, माई
सामने माँ नर्मदा का तट, बिल्कुल बिल्कुल तट के किनारे. बहुत सुहावना लगता है यहाँ पे, बहुत सुहावना लगता है.
आनंद आ रहा है. नर्मदे नर्मदे
नर्मदे हर. सामने सूर्य भगवान. नर्मदे हर.
नर्मदे हर.
हाँ.
अभी बड़वा के नज़दीक सानप महाराज अभी चल रहे. बहुत बढ़िया आश्रम है यहाँ. नर्मदे हर. आणि आता बडवा इथून साधारणतः एक दोन तीन किलोमीटरवरती आहे. त्याच्या पाठीमागे हे सर्व आश्रम लागतात. रामगड, रेवा, भागीरथी अशा प्रकारचे खूप छान छान आश्रम आहेत. एक वेळेस या ठिकाणी राहण्याचा योग आलता. अवधूतेश्वर महादेव मंदिर, नर्मदे हर, खेडी, राजघाट अशा प्रकारचा हा नावघाट खेडी आहे. या ठिकाणी सुंदर आश्रम. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. हे शिवजी बाबा हरिओम आश्रम, बहुत बढ़िया आनंद मिलता है. लेकिन यहाँ भोजन प्रसादी साढ़े बारह सवा बारह से होती है चालू. तो अभी सानप महाराज यहाँ साढ़े दस बजे आ गए, इसलिए थोड़ा आगे चलते हैं. नर्मदे हर. चलो नर्मदे हर भैया, नर्मदे हर माई, नर्मदे हर. चलते हो मैया, नर्मदे हर,
क्या है, कलकत्ता के ओमकार जी से कावड़ उठा के उज्जैन जा रहे हैं महाकाल का अभिषेक करने. बहुत बहुत बधाई भैया को, बहुत बहुत बधाई.
नर्मदे हर,
जय श्री महाकाल. कलकत्ता रहने वाले हैं, ओमकार जी से कावड़ उठा के उज्जैन जा रहे हैं. नर्मदे हर.
नर्मदे हर. इसका आवाज सुनो ना भैया एकदा चलते चलते थोड़ा.
एक आवाज सुना.
हाँ, अरे वाह, बहुत अच्छा.
नर्मदे हर.
नर्मदे हर प्रभु, नर्मदे हर, नर्मदे हर.
बस बस बस.
बस भैया, नर्मदे हर. काला नमक
सेंधा नमक, काला नहीं, सेंधा नमक.
अपने भोजन में इस्तेमाल करने के लिए अच्छा रहता है. वो समुद्र नमक के बजाय यही इस्तेमाल करना चाहिए.
हाँ, सेंधा नमक ही इस्तेमाल करना चाहिए.
नर्मदे हर.
सेंधा नमक को पिसवाना चाहिए इसको, इसमें रोटी में, सब्जी में समुद्री नमक को यूज नहीं करना चाहिए, इससे पाप लगता है.
अच्छा, नर्म वाह, नर्मदे हर बापू.
नर्मदे हर.
हर. नागेश्वर महादेव, बडवा या ठिकाणचं मंदिर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा मासे, पांढरे मासे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ओम नमो नर्मदा मायरे श्री पार्वती वल्लभ सदा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. नागेश्वर भगवान की जय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नागेश्वर बड़वाह या ठिकाणचं भगवान नागेश्वर भगवान की.
चारों, हाँ, ये स्वयंभू मूर्ति है.
अच्छा.
और जो चारों कुंड है, ये रेवा कुंड के नाम से नर्मदा परिक्रमा वासियों में है और यहाँ पे नर्मदा परिक्रमा वासियों के दर्शन करना विशेष रूप से माना गया है.
अरे वाह, बहुत बढ़िया. और ये सामने वाले दिख रहे वो रेवा कुंड है.
ये सभी चारों रेवा कुंड है, एक इधर एक इधर, बीच में मंदिर है.
अच्छा, ये मंदिर के चारों तरफ जो चार कुंड है वो सब रेवा कुंड बोलते हैं.
हाँ, और इसमें क्या है कि ये रेवा कुंड को दाहिनी हाथ पे रख के चलना है.
हाँ.
तो एक इधर कलंका माता पे पुल बना है, उसे पार ना करके इधर राम सेतु का पुल पार करें.
अच्छा. अच्छा, नर्मदे हर.
नर्मदे है.
अन्नपूर्णा मैया की मातुश्री
क्या हो गया?
हो.
नर्मदे. सभी भक्तजन प्रेम से प्रसादी पा रहे हैं. सभी भक्तजन प्रेम से प्रसाद, सभी भक्तजन प्रेम से प्रसादी पा रहे हैं.
नर्मदे हर. चला, संभाजीनगर जिंदाबाद.
संभाजीनगर, वैजापूर, बायगाव विलवणी,
<laughs> अरे वा वा, भरपूर आहे.
मग एवढे एकाच गावचे एवढी.
नर्मदे हर. अरे वा वा, चला नर्मदे हर, नर्मदे. चला, विश्रांतीसाठी जंगलामध्ये थांबले. नर्मदे हर. आणि सानप ग्रुप आता पुढे निघालेला आहे. नर्मदे हर. आता साधारणतः सुलगाव या ठिकाणाहून एक सात किलोमीटर राहिलेलं आहे. अशा प्रकारचा हा बडवाहाच्या पुढे जंगल मार्ग चालू होतो. नर्मदे हर, नर्मदे हर. रात्रीच्याला हा प्रवास, जंगल प्रवास बंद असतो, कारण या ठिकाणी पशुपक्षी, वाघ असे प्राणी राहतात, म्हणून हा रस्ता रात्री रहदारीसाठी बंद असतो. नर्मदे हर.
नर्मदे हा.
कसं काय वाटतो प्रवास मैया?
भारी वाटत.
भारी वाटतो. अरे वा वा, अच्छा.
आनंद आनंद.
घरची काय आठवण येत नाही.
काय म्हटलं?
घरची काय आठवण येत नाही म्हणजे.
अरे वा वा, छान.
तिथे आपल्या आश्रमावर गेला म्हणजे सेवा करावा थोडीफार, जेवढी आपल्या वाटायला येईल तेवढी.
वा वा.
बा.
नर्मदे हर. <laughs> बरोबर आहेत का? त्या म्हणतात सेवा करावं वाटते.
मग बरोबर आहे.
हां, नर्मदे हर, नर्मदे.
तुम्ही कुठले काका?
आम्ही नेवासा तालुका, माका म्हणून गाव आहे. नर्मदे हर. छान प्रवास चाललाय सर्व परिक्रमावासियांचा.
आम्ही वैजापूरचे.
तुम्ही वैजापूरचे आहात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
संसार परपंचामध्ये आपलं शरीर संपता नाही टाकली ना, ते बा तेच बाहेर राहत.
हो मग.
घरी काय नाशिकला गेलं डायरेक्ट डायरेक्ट तुमचे कॉल तुम्ही पाहू राहिले घरी नाशिक रिटर्न आता.
<laughs> नर्मदे हर, नर्मदे. मस्त आनंद घेता येत. तिकडं मुलंही घेता येत आणि आपण इकडे घेतोय.
मग
हा? नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे
ते
कुठले? नाशिक.
कोण नाही ना, ते श्रमपूजांचे ते.
हा का?
हर. ये सुलगांव जाने वाला रोड है और ये च्यवन ऋषि के आश्रम पे जाने वाला, ये दो रोड है. ये ऐसा इधर से जाता है, लेकिन क्या है, यहाँ से तीन किलोमीटर बढ़ता है और वो हाँ हाँ, इसलिए तो सुलगांव से जाते हैं हम.
चार किलोमीटर का फर्क है उस रोड
अभी यहाँ से नौ किलोमीटर पड़ती है कुंडी.
उधर से पंद्रह पड़ेगा.
हम्म नर्मदे हाँ, इसलिए सानप महाराज अभी सुलगांव से निकल रहे आगे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. चलो.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
आज नाइट हाल्ट कुंडी में है क्या?
देख लेंगे मैया की क्या इच्छा है, तो यही तो होना ही चाहिए. तुकाराम पंढरीनाथ भगवान. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर सुलगाव. नर्मदे हर. महाराष्ट्रीयन या ठिकाणी सेवा देत आहेत. कुटुंब जळगावचं आहे. नर्मदे हर. पोळी, भाजी, आचार अशा प्रकारचं छान भोजन या ठिकाणी आहे. नर्मदे हर. सानप महाराज ग्रुप आज या ठिकाणीच विश्रांतीसाठी थांबलेला आहे आणि रात्रीची भोजन प्रसादी चालू आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
भवानी सहितं नमामि.
वंदारमाला कपालमाले कपालमाला दिगंबराय नमः शिवाय.
नमः शिवाय.
सीतारामचंद्र भगवान मोर मुकुट बंसी वाले गिरिराज धरण की बांके बिहारी
ओम की जय. की जय. जय. हरिलाल की जय.
ओम हरि.